सोशल मीडियावर आपणाला असे काही व्हिडिओ पाहायला मिळतात जे पुन्हा पुन्हा बघावे वाटतात. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. काय आहे तो व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या व्हायरल व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय की एक महिला आपल्या मुलासह लिफ्टमधून बाहेर आल्याचं दिसत आहे. ती एका मजल्यावर थांबते, तिथे तिचे ऑफिस असल्याचं सांगण्यात येते. शिवाय या मजल्यावरून खाली जाण्यासाठी काही अंतरावर पायऱ्या असल्याचं दिसत आहे. लहान मुलगा खेळता खेळता या पायऱ्यांजवळ जातो आणि अचानक तो खाली कोसळणार तितक्यात त्याच्या आईची नजर त्या मुलावर जाते. मुलगा खाली पडणार तोच आई उडी मारून त्याचा पाय पकडते. यावेळी या महिलेने मुलाचा पाय ज्या पद्धतीने आणि काळजीने धरलाय ते दृश्य थक्क करणार आहे. शिवाय काही क्षणात या ठिकाणी इतर लोक जमा होतात आणि मुलाला सुखरूप वर घेतात. आईच्या अविश्वसनीय सजगता पहा, ती आपल्या मुलाला पायऱ्यांवरून पडण्यापासून वाचवते. हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून तो 18 लाखांहून अधिक वेळा पाहिला गेला आहे. शेवटी म्हणतात ना, आई ती आईच असते. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहे.